आपल्या शाळेमध्ये आज बांधावरची शाळा हा कार्यक्रम आपण अ, संपन्न केला होता. त्यावेळी आपण अ, फरीन, आपण कुठे गेलो होतो आज?
बोरवाडी.
हं, कशासाठी गेलो होतो आपण?
बांधावरची शाळा या उपक्रमानुसार.
मग तिकडे गेलो, तिथे काय काय केलं?
सर्वात पहिले कृषी विद्यालय कृषी विद्यालय यांनी आम्हाला प्लांट्स यानुसार माहिती दिली व आम्ही शेती करण्यास नाही
म्हणजे तुम्ही श- लावणी लावणीसाठी गेलात.
लावणी लावण्यासाठी लावणीसाठी गेलो व तिथे आम्हाला कृषी विद्यालय वि कृषी कृषी सहाय्यक यांनी आम्हाला लावणी लावण्याची एक एक नवीन पद्धत दाखवली.
हां, सहाय्यक. हां, तुम्हाला ती पद्धत आवडली का?
हां.
हां, मग त्याप्रमाणे तुम्ही लावणी केली, बरोबर ना? हां, शपा, तुम्ही सुद्धा हे सगळं बघितलं. सकाळपासून आपण शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम राबवत असताना सकाळी पहिल्यांदा शाळेत आल्यानंतर काय काय तुला बघायला मिळालं? शाळेत आल्या आल्या तुला काय बघायला मिळालं?
कृषी दिन साजरा केला व नंतर नंतर आपण भोरवाडीत जायला निघालो. भोरवाडीत सर्वात प्रथम आपण कृ कृषी विद्यार्थ्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. नंतर आपण भु नंतर आपण रघुनाथ काकांच्या शेतात गेलो. तिथे आपण शेती केली शेती केली. नंतर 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 आम्ही वडा वडापाव खाल्ला.
तू अ, आपल्या शाळेमध्ये नकाशा काढलेला शिडवण्याचा तो बघितलास का?
हां.
तो कोणी काढला गं?
कृषीच्या विद्यार्थ्यांनी.
ते कृषी विद्यालयातली विद मुलं आली त्यांनी काढला ना?
हां.
तुला कसा वाटला तो?
छान वाटलं.
शिडवणे गावाचाच नकाशा आहे ना तो?
हां.
हं, बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा अशा प्रकारे काही उपक्रम ते जशी मुलं करतात तशी तुम्ही सुद्धा करू शकता की नाही सांगा?
हां.
आता आपण शाळेमध्ये क झाडं लावली, कुठली लावली ती? बदामाची दोन झाडं लावलेली आहेत. मग त्या बदामाच्या दोन झाडांना व्यवस्थितपणे मोठं होण्यासाठी कोण प्रयत्न करणार आहेत?
आम्ही.
तुम्हीच प्रयत्न करणार आहात. ओके. आज आपण अ, श्रावणीच्या शेतामध्ये गेलो होतो ना? श्रावणी, तुमच्या शेतामध्ये गेलो होतो ना?
हां. हां.
तुझ्या आई आणि बाबा दोघेही शेतामध्ये होते.
हो.
तुला काय वाटतं?
काय म्हणजे मला खूप भारी वाटलं, सगळेजण आले ते म्हणून आणि
म्हणजे तुझ्या शेतामध्ये गेल्याबद्दल तुला खूप आनंद झाला ना?
हो.
म्हणजे तुझे आई बाबा शेतकरी आहेत म्हणून तुला कधी त्याची लाज वाटली आहे का?
नाही.
नाही ना? अभिमान वाटतो की नाही? म्हणजे शेतकरी आहेत म्हणून काही आई अ, वडील म्हणून आपल्या मुलांना अ, जरा कसं तरी वाटतं, पण लाज होण्याची गरज नाही आहे, कारण आपल्या शेतकऱ्यांच्याच मुलांनी पुढे मोठे मोठे झेंडे रोवलेले आहेत, म्हणजे काय खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
हां.
त्यामुळे आपण शेतीमधून सुद्धा पुढे जाऊ शकतो, शेतीमधून शिकूनसुद्धा आपण पुढे जाऊ शकतो, हे याच्यातून तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. तर तुम्ही कधीही शेतीला कमी लेखायचं नाही आहे. मग तुम्हाला आजचा दिवस खूप छान वाटला तनिष्का, खूप चांगला वाटला.
हां हां.
तू काय काय बघितलं आज, तुला विश विशेष काय वाटलं आज?
मी पहिलं आल्यावर इकडे ते कृषी महाविद्यालय नकाशा काढला आपल्या गावाचा, शिडवणे गावाचा. त्यानंतर आपण वर्गात बसून सगळ्यांनी एक चांगला कार्यक्रम केला. त्याच्यानंतर आपण भोरवाडीत जायला निघालो. तिकडे गेल्यावर आपण पहिलं
ते वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅनची माहिती देत होते ते तुम्हाला.
हां.
ते कसली कसली माहिती दिली तुम्हाला? म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला काय सांगितलं त्यांनी, काय काय तुला बघायला मिळालं तिथे?
तिकडे तिकडे गेल्यावर पहिलं ते त्यांनी एक नवीन पद्धत सांगितली, ती भात कसं म्हणजे रशीवर भात कसं लावतात ते. तर त्याच्यानंतर ते पूर्ण झालं. त्याच्यानंतर मग आम्ही वरती आलो, म्हणजे मळीत गेले ना, त्याच्यावरती आलो. त्याच्यानंतर वडापाव वगैरे खाल्ला, मग तिकडून शाळेकडे यायला निघालो.
हं. मग अनुष्का, तुम्ही सुद्धा तुमच्या त्या भोवरवाडीमध्ये ज्यावेळी शेती करता त्यावेळी तुम्हाला स्वतःला काही असं करावंसं वाटतं का? मग आई वडिलांबरोबर शेतीमध्ये काय काय मदत करतेस तू?
मी आईला तरवा काढायला मदत करते आणि लावायला मदत करते.
मग तुला ते करताना काय आनंद होतो की नाही कसं?
हां, मला खूप आनंद.
हो, म्हणजे आता जर समजा तुला पुढे सुद्धा शेतीच करायची असेल पुढच्या आयुष्यामध्ये, तर तुला कृषीचंच ज्ञान जास्त घ्यायला पाहिजे. म्हणजे हे अजून जुन्या पद्धतीने शेती केली जाते ना, मग आपण नवीन पद्धतीने कशी करायची शेती, त्याबद्दल कृषी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, ते तुम्हाला आवडलं असेल, बरोबर ना जोया? आणि मग तुला काय त्याच्यामध्ये वेगळं असं वाटलं, बाबा आपण कंपोस्ट खत खड्डा सुद्धा बघितलेला आहे, मग त्याच्याबद्दल तुला काय, म्हणजे तू बघितलास ना तो, मग तुला काय वाटलं ते?
मला खूप तो त्यांची पद्धत खूप मला चांगली वाटली.
म्हणजे तशा प्रकारे तुम्ही घरीसुद्धा करायला पाहिजे असं त्याच्यातून तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही फक्त बघून सोडून नाही द्यायचं, हे तुम्ही बघितलेलं आहे पण ते तुम्ही आचरणात आणायचं आहे. हां, झाड समजा तुम्ही आता एक पेड माँ के नाम अंतर्गत सुद्धा तुम्ही भाग घेणार आहात आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्वतः आईसोबत एक झाड तुम्ही लावणार आहात, बरोबर ना? मग तू स्वराज कुठलं झाड लावणार आहेस?
काजूचं.
काजूचं झाड लावणार आहेस. आता तुमच्या घरी कुठली जवळपास अशी परसामध्ये भा झाडं लावलेली आहेत का?
हं, काजूची लावली.
लावलेली आहेत. आणि तुमच्या काजूच्या वेगळ्या बागेमध्ये सुद्धा झाडं लावलेली असतील, लावलेली आहेत ना?
हां.
मग आता ही झाडं नुसती लावून चालतील का? ती जगवण्याची जबाबदारी कोणाची असते?
आमची.
तुमची असते ना. मग ती झाडं लावायला पाहिजेत. हां, आता तुम्हाला तू आज घरी गेल्यानंतर कुठलं झाड लावणार आहे असं ठरवलंस?
आंब्याचं.
आंब्याचं झाड लावणार, मग ते जगवायला पाहिजे. मोठं होईपर्यंत आपण त्याला जगवायला पाहिजे, बरोबर ना? अ, म्हणजे आज तू बांधावरची शाळामध्ये तू आता स्वतः शाळेचा मुख्यमंत्री आहेस म्हटल्यानंतर तुला काय वाटलं?
मला बांधावरच्या शाळेमध्ये खूप मजा आली. तिथे आम्ही भात लावलं आणि नवीन पद्धतीने भात कसं लावायचं ते शिकलो.
बरोबर, बरोबर. आता शाळेमध्ये आपण अ, वेदांत, आपण शाळेमध्ये जी वेगवेगळ्या प्रकारचे आज अ, उपक्रम राबवलेले आहेत. मग आता अ, सकाळपासून आपण शाळेत आल्यापासून तुला माहिती आहे की अ, अरे किती छान आपण कार्यक्रम करतोय. मग तुला काय वाटलं आज?
आज माझ्या मनात असा एक अनुभव आला की मी भोरवाडीत जाऊन भोरवाडीत जाऊन शेती लावली ते आणि नवीन पद्धती पद्धती पद्धतीने लावली. हे
मस्त. म्हणजे तू आता मोठेपणी ही नवीन पद्धतीने शेती कशी करायची हे जर समजा स्वतःहून शिकलास तर तू एक आधुनिक शेतकरी होऊ शकतोस की नाही सांग?
हो.
मग तुला भरपूर चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यायला पाहिजे.
हो.
हां, आता जुन्या पद्धतीने लोकं तुमच्या घराच्या जवळपास शेती करत असतील तर त्या पद्धतीने न करता त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे आधुनिक पद्धतीने ॲडव्हान्स नॉलेज आपण घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी शिकायला पाहिजे, भरपूर शिकायला पाहिजे.
हो. हो.
मग तू हुशार मुलगा आहेस, मग तुला भरपूर शिकायला पाहिजे की नाही सांग?
हो.
हां, म्हणजे तू अशा प्रकारची जर समजा ती मुलं जी आलेली आहेत दहा मुलं, त्यांनी जी शिक्षण घेऊन चांगल्या प्रकारची माहिती देत असताना तुला काय वाटलं?
मला ते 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 जे सांगत होते ते असं अशापैकी भात ते ते मिक्स करून ते असं भात हे केलं तर हे करू.
म्हणजे आपल्याला ते बघून प्रॅक्टिकली दाखवत होते सगळं आणि त्यावेळी तुम्हाला वाटत होतं, अरे हे आम्ही काय पूर्वी कधी बघितलेलं नाही आणि हे नवीनच तुम्हाला आज बघायला मिळालं.
हां. नाही.
त्यामुळे ते सर्व आचरणात आणून पुढे आपल्या आईवडिलांना सुद्धा सांगून हे नवीन पद्धतीने कसं शेती करता येईल याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला पाहिजे.
हां. हां. हो.
ओके.